नमस्कार मंडळी, मी रेश्मा पाटील, vasaikar reshma ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत करीत आहे. मंडळी, आज आम्ही Tungareshwar येथील मंदिरामध्ये आलो आहोत. पावसाळ्यातील येथील दृश्य खूपच सुंदर असतं. तर येथे कसं दृश्य आहे हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. माझ्या मागे तुम्ही बघू शकता, इथे एक अशी नदीसारखी आहे आणि तिथे बरेच जण एन्जॉय करतायत. सगळे लहान मोठे सगळेजण त्या पाण्यात आनंद घेत आहेत. तर आपण आता थोडंसं पुढे जाऊयात. पुढे इथे कसं आहे हे तुम्हाला माझ्यासोबत पाहता येईल. चला तर. परिसर असल्यामुळे येथे आपल्याला खूप साऱ्या झाडांसोबत बरेच पक्षी प्राणी सुद्धा पाहायला मिळतात आणि त्यापैकी येथे खूप सारी माकडं आपल्याला इथे आता पाहायला मिळतात. आता आपण अभयारण्याच्या प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहोत. एरवी आपल्याला इथे प्रवेश फी आकारण्यात येते. प्रौढ व्यक्तीला 64 रुपये प्रवेश फी आहे, परंतु आता श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे त्यांनी ही प्रवेश फी श्रावण महिन्यापुरता माफ केलेली आहे. तर आज आपल्याला इथे प्रवेश फी भरावी लागणार नाही. तर आता आपण पुढे हे जे अभयारण्य आहे तिथे आता आपण पुढे जाऊया. चला मंडळी, फॉरेस्ट गेट पासून मंदिरापर्यंत साधारण 2-1 किलोमीटर आपल्याला चालावं लागतं. तर रस्त्यावरून जेव्हा ह्या पायवाटीवरून आणि ह्या रस्त्यावरून चालताना आपल्याला बरेचसे असे स्टॉल लागतात, जिथे तुम्हाला काकडी, स्टार फ्रूट आणि इथे कैरी सुद्धा आहे आणि असे अनेक खाद्यपदार्थ मिळतात. पाणी वगैरेची सोय आहे. म्हणजे कसं तुम्ही खाता खाता हा प्रवास करू शकता आणि त्याच्याने थोडासा प्रवासाचा आपल्याला आनंद घेता येतो. म्हणजे काही न खाता पिता जेव्हा आपण सरळ चालत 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 राहतो तेव्हा थोडंसं ते कंटाळवाणा प्रवास घडतो. पण इथे बरेचसे असे स्टॉल असल्यामुळे आपल्या प्रवासात आपल्याला मज्जा येते. किती झाले मंडळी, आता आपण धबधब्याजवळ पोहोचलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतोय तो धबधबा. जेव्हा इथे खूप जास्त पाऊस पडतो ना त्यावेळेला इथला धबधबा अजून वेगाने प्रवाहित होत असतो आणि खूप छान सुंदर दृश्य असतं. तर आता जरासा ऑगस्ट महिना चालू झालाय, पाऊस थोडासा कमी झालेला आहे, तरी सुद्धा येथील धबधबा अजूनही चालू आहे.
मंडळी, चालून चालून दमल्यामुळे आम्ही येथे विश्रांतीसाठी थांबलो आहोत. तर तोपर्यंत मी तुम्हाला येथील परिसर कसा आहे ते दाखवते. पावसाळा असल्यामुळे येथे सगळी झाडं नव्याने सगळ्या झाडांना पालवी फुटलेली आहे, त्यामुळे अतिशय सुंदर दिसत आहेत आणि सगळीकडे पूर्ण हिरवगार झालेलं आहे. Tungareshwar परिसरात अनेक लहान मोठे धबधबे आहेत. तर आता आपण आणखी एका लहान धबधब्याजवळ आलेलो आहोत. येथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या रुद्राक्षांच्या माळा आणि शंख पाहायला मिळत आहेत. इथे थोडे मोठ्या आकारातले पण शंख आहेत. इथून आपण ह्या माळा, शंख, रुद्राक्ष विकत घेऊ शकतो.
क्या भी बिस्किट मांग करता बा.
इथे पण हे रुद्राक्ष विकायला आहे. आता आपण मंदिर परिसराजवळ पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता इथे किती मोठी रांग दर्शनासाठी आता आहे. आता इथे माझ्या उजव्या साईडला जी आहे ती भाविकांची दर्शनासाठीची रांग आहे. येथे तुम्हाला भगवान शिवांना वाहण्यासाठी बेलपत्र, फुलं सगळं काही इथे अवेलेबल आहे. इथे बरेचसे स्टॉल आहेत, तिथून तुम्ही ते सगळं पूजेचं साहित्य घेऊ शकता. शिवाय इथे जर तुम्हाला थोडासा अल्पोपहार वगैरे करायचा असेल तर पुढे इथे काही स्टॉल आहेत, तिथे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता. आणि इथे पलीकडे लहान मुलांना खेळण्यासाठी garden वगैरे आहे. तर आता आपण थोडंसं आणखी पुढे जाऊयात आणि तिथे कसं आहे दृश्य ते पाहूया. चला, आता आपण तुंगारेश्वर महादेव मंदिराजवळ आलेलो आहोत. आता इथे फार गर्दी आहे आणि आतमध्ये व्हिडिओ शूटिंगला परमिशन नाहीये, तर मी बाहेरूनच तुम्हाला हे मंदिर दाखवते.
मंडळी, आता आपण मंदिराजवळ जो धबधबा आहे तेथे आलेलो आहोत. पण हा धबधबा आता बंद आहे, कारण इथे म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. तर कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये, कोणाला काही नुकसान होऊ नये म्हणून पोलिसांनी सध्या तो बंद केलेला आहे. पण तुम्हाला मी येथील दृश्य कसं आहे ते दाखवते. मंडळी, वर्षभरात कधीही तुम्ही Tungareshwar देवस्थानाला भेट देऊ शकता, परंतु पावसाळ्यातील येथील दृश्य हे जास्त चांगलं असतं. पावसाळ्यात येथे धबधबे वगैरे असतात आणि श्रावण महिना हा भगवान शिवांच्या सेवेचा अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. त्यामुळे श्रावण महिन्यात येथे भरपूर गर्दी असते आणि येथील वातावरण सुद्धा एकदम भक्तिमय झालेलं असतं. तर येथे येण्यासाठी तुम्ही नॅशनल हायवे नंबर 8 येथे हे आहे. तर तुम्ही vasai स्टेशनहून जेव्हा येता तर vasai स्टेशनहून तुम्हाला vasai फाट्यासाठी ऑटो करावी लागते आणि vasai फाट्यावरून पुन्हा ह्या Tungareshwar मंदिरापर्यंत येण्यासाठी ऑटो करावी लागते. जर तुम्ही सातिवली मार्गे येत असाल तर vasai स्टेशनहून सातिवलीपर्यंत आणि सातिवलीपासून पुन्हा तुंगार फाटा अशा रीतीने तुम्हाला इथे यावं लागतं. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पावसाळ्यातील येथील दृश्य, येथील धबधबे थोडक्यात दाखवलेले आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.